नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, पितळी गेजा आहे. याच्यामध्ये पण भरपूर प्रकार राहणार आहे. याची ती किंमत आहे शेतकरी मित्रांनो 20 ते 25 हजारच्या दरम्यान राहणार आहे. याच्यामध्ये भरपूर प्रकार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं पितळी सामान कुठलंही असो, बैलांचं साजाचं तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर सर्व दिलेलं आहे. याच्यामध्ये पण 3 प्रकार राहणार आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता फोटोमध्ये बघू शकता. हे पायातील पैंजण राहणार आहे शेतकरी मित्रांनो, सगळ्यांच्या वेगवेगळ्या किमती राहणार. याच्या पण 2 प्रकार आहेत. याच्यानंतर शामे राहणार आहे शेतकरी मित्रांनो. हे आपल्याला 1900 ते 2500मध्ये च्या दरम्यान आपल्याला 4 भेटून जाणार. याच्यानंतर आपल्याला पितळी कुठलाही सामान असो शेतकरी मित्रांनो, आपण त्यांच्याकडे भेटून जाणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल शेतकरी मित्रांनो तर आपलं तुम्हाला डिस्क्रिप्शन मोबाईल नंबर दिलेला आहे मी, त्याच्यावर आपण संपर्क साधून आपण खरेदी करू शकतो. जर आपण आपल्याला असेच व्हिडिओ पाहिजे असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.